आपण पाहत आहोत S N News Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
उद्याच्या तीस तारखेला सांगोला शहर विकास आघाडीच्या प्रचाराच्या निमित्ताने या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी उद्या दुपारच्या सत्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये येणार आहेत. या शहर विकास आघाडीचे उमेदवार सन्माननीय नगराध्यक्ष पदाचे उमेदवार सन्माननीय मारुती आबा आणि प्रत्येक प्रभागातले तेवीस उमेदवार यांच्या प्रचारासाठी देवेंद्रजी येणार आहेत. आपण सर्वांनी या शहरातल्या शहर विकास आघाडीच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मतदार माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकाऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं ही विनंती करतो. आपल्याला इतरांसारखं बाहेरून माणसं आणायची गरज पडत नाही आणि उद्याच्या प्रचाराच्या सभेनंतर मारुती आबा किती हजाराच्या लीडनी येणार हे ठरणार आहे आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं एवढी विनंती करतो.